कैलासवासी मधुकररावजी पिचड एक महाराष्ट्रातले एक उत्तुंग व्यक्तिमत्व आणि अत्यंत ज्येष्ठ नेते. त्यांनी महाराष्ट्रामध्ये गेले चाळीस पन्नास वर्ष आमदार म्हणून, मंत्री म्हणून विविध क्षेत्रामध्ये त्यांचं जे काम आहे ते निश्चितच आदर्श वाटणार अशा प्रकारचं काम आहे. त्यांना या निमित्तानं मी माझ्या पाटील कुटुंबियाच्या वतीनं आणि इंदापूर तालुक्यातल्या सर्व जनतेच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. एकोणीसशे पंच्याण्णवला ज्यावेळेस मी पहिल्यांदा महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये माझा प्रवेश झाला त्यावेळेस पिचड साहेब हे विरोधी पक्ष नेते म्हणून आणि ज्यांना प्रशासनातला प्रदीर्घ अनुभव होता ते आमच्यासमोर विरोधी पक्ष नेते म्हणून असायचे. पण त्या काळामध्ये आम्हाला त्यांनी त्यांच्या दालनामध्ये बोलवून घेतलं आणि सांगितलं, तुम्ही तरुण मुलं आता विधानसभेमध्ये आलेला आहात, त्यामुळे विधानसभेमधलं विधिमंडळातलं कामकाज, प्रशासन, मंत्रिमंडळातलं कामकाज, ज्या खात्याचे आपण मंत्री राज्यमंत्री असतात त्या खात्याच्या कामाचा संदर्भातला अनुभव, अशा प्रकारचं खूप चांगलं मार्गदर्शन पिचड साहेबांनी त्यावेळेस आम्ही एक चार पाच तरुण एकत्र राज्यमंत्री म्हणून काम करत असताना आणि विशेष करून सहकारी क्षेत्रामध्ये, प्रशासनामध्ये आणि त्याचबरोबर दुग्ध व्यवसाय हा महाराष्ट्रामध्ये जो उभा राहिला त्यामध्ये थोपटे साहेब आणि पिचड साहेब या दोघांनी ऑपरेशन flood, ज्याला दूध महापूर योजना एक दोन तीन अशा पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये आणली आणि ज्या महाराष्ट्रामध्ये कुठे एक लिटर दूध नसायचं त्या महाराष्ट्रामध्ये महानंदासारखी संस्था स्थापन केली, जिल्हा संघ स्थापन केले, तालुका संघ स्थापन केले, गावगावच्या प्राथमिक दूध डेऱ्या स्थापन झाल्या आणि त्यातून गोरगरीब लोकांना एक व्यवसाय मिळाला. त्याचबरोबर आदिवासी भागामध्ये सुद्धा त्यांचं काम खूप मोठं होतं. निळवंडे धरणाचे खऱ्या अर्थानं शिल्पकार म्हणून त्यांचा उल्लेख केला पाहिजे आणि म्हणून अशा सर्व क्षेत्रामध्ये काम करणारा असा एक दिग्गज नेता आज महाराष्ट्रातून महाराष्ट्र त्याला मुकलेला आहे आणि म्हणून त्यांची उणीव ही कायमच महाराष्ट्रामध्ये राहणार आहे. त्यांचे चिरंजीव आणि हे सर्वजण आम्ही बरोबर आहोत. आम्ही इथून पुढच्या काळामध्ये आमच्याकडूनही जे काही सहकार्य लागेल ते निश्चितपणाने सहकार्य केलं जाईल आणि त्यांचं जे अपूर्ण कार्य राहिलेलं आहे ते पूर्ण करण्यासाठी सर्वांनीच त्या कुटुंबाच्या पाठीमागे उभं राहावं एवढी ह्या निमित्तानं मी माझी भावना व्यक्त करतो.